व्हिडिओ नंबर तीनशे सदतीस. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय ते समजून घेऊया. मित्रांनो, आजचा विषय आहे सांधेदुखीचे दोन प्रकार. काय प्रकार आहेत ते बघूया. जोपर्यंत आपले सांधे कुठल्याही क्रियेचा भार सहन करू शकतात तोवर नियमित व्यायामामुळे हाडे आणि कार्टिलेज मजबूत होण्यास मदत होते. आपल्या आजूबाजूला अनेक जण सांधेदुखीच्या व्याधीने त्रस्त झाल्याचे पाहायला मिळते. मात्र अनेकांना या दुखण्याबाबत फारशी माहिती नसते. सांधेदुखीचे दोन प्रकार आहेत. ऑस्टिओआर्थरायटिस म्हणजे सांध्याभोवतीची हाडे आणि कार्टिलेज टिश्यूंची झीज होऊन त्या भागात सूज येते. परिणामी सांध्याचा आजार, आकार आणि संरच संरचनेत बदल होतो. बदल हे ऑस्टिओआर्थरायटिसचे परिणाम आहेत. या स्थितीत ऊतींची वाढ होते, नुकसानीपेक्षा कमी असते. सांधे कोणत्याही हालचालीने झालेला ताण सहन करू शकत नाहीत. हा ताण किंवा भार या सांध्याला आधार देणाऱ्या कमकुवत स्नायूंचा परिणाम असू शकतो किंवा सांध्याला झालेली दुखापत किंवा त्यावर पडलेला अतिरिक्त भार यामुळे देखील असू शकतो. हॅमटाइड आर्थरायटिस हा सांधे आणि शरीराच्या इतर भागात स्वतःची रोगप्रतिकारक शक्ती आक्रमक करण्याचा परिणाम आहे. यावर काय करावे याची माहिती हवी. जोपर्यंत आपले सांधे कुठल्याही क्रियेचा भार सहन करू शकतात तोवर नियमित व्यायामामुळे हाडे आणि कार्टिलेज मजबूत होण्यास मदत होते. कमी प्रभाव करणारा व्यायाम असे की चालणे जसे की चालणे जे वजन कमी करण्यास मदत करतात, ऑस्टिओआर्थरायटिस व्यवस्थित करण्यासाठी देखील उपयुक्त ठरू शकतात. आता आपल्याला माहीत झाले आहे की सांध्यावर ताण आणि भार ताण आणि भार कमी करणे गरजेचे असून धावण्यासारख्या उच्च प्रभावी वर्कआउटची तीव्रता कमी करून काळजीपूर्वक चालणे आवश्यक आहे. तुम्हाला वाळू, गवत किंवा सिंथेटिक ट्रॅकसारख्या मऊ पृष्ठभागावर धावण्याची आवश्यकता आहे. व्यायाम सुरू करण्यापूर्वी शूज योग्य आहेत का ते पहा. सांध्यावर ताण पडणार कमी करण्यासाठी अधिक चांगले कुशनिंग असलेले शूज वापरणे महत्त्वाचे आहे. मुद्दा दुसरा बघूया मित्रांनो, सांधेदुखीत हे आहेत रामबाण उपाय. काय ते बघूया. सांधेदुखीतून सुटका करण्यासाठी वेगवेगळ्या उपायांची आवश्यकता आहे. यामध्ये गॅसेसपासून मुक्तता, स्टीम बाथ आणि मसाज, तांब्याच्या भांड्यात पाणी पिणे यासह अनेक उपाययोजना कराव्या लागतात.
या संदर्भातील पुढील माहिती बघूया. गॅसेसपासून मुक्तता काय ते बघूया. आर्थरायटिस आजाराचा मुळाशी सरळ संबंध आहे. ज्या लोकांचं पोट व्यवस्थित साफ होत नाही किंवा अन्न व्यवस्थित पचत नाही त्यांना आर्थरायटिस होण्याचा सगळ्यात जास्त धोका असतो. म्हणूनच डॉक्टर म्हणतात आर्थरायटिसपासून मुक्त होण्यासाठी गॅसेसपासून मुक्ती मिळवणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी रुग्णाने काही दिवस कोमट ॲनिमा घ्यावा. यामुळे पाठ पोट साफ होण्यास मदत होते. गरम पाण्याचा एनिमा, स्टीम बाथ आणि मसाज. स्टीम बाथ आणि मसाज आर्थरायटिसमध्ये अत्यंत लाभदायक आहे. खरं तर समोर सरसोच्या तेलामध्ये लसणाचा रस आणि कापूस मिसळून मालिश केल्याने खूप आराम मिळतो. लाल तेलाने मालिश करणंही फायदेशीर ठरतं. तर डॉक्टर म्हणतात जैतूनच्या तेलाने मालिश केल्याने आर्थरायटिसचा त्रास कमी होतो. Very good. तांब्याच्या भांड्यात पाणी. तांब्याच्या भांड्यातील पाणी पिणं हे श्रद्धा हे सुद्धा आर्थरायटिसच्या आजार आराम देणारं आहे. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार अनेक लोक तांब्याच्या भांड्यातील पाणी पितात. यामागील शास्त्रीय कारण असे की तांब्यामध्ये ऑक्सी ऑक्सीकरण विरोधी गुण असतात, जे आर्थरायटिसमध्ये होणारे जळजळ कमी करतात, मदत करतात. दिवसभरात पाच लिटर पाणी पिणे. काय ते? भरपूर प्रमाणात पाणी पिणं तर शरीरात युरिक ॲसिड जास्त प्रमाणात तयार होणार नाही. हे मूत्राद्वारे शरीराच्या बाहेर पडेल, त्याचे खडे तयार होणार नाहीत. आलं. आलं म्हणजे संजीवनी. आर्थरायटिसचा त्रास कमी करण्यासाठी आल्याचं सेवन हा रामबाण उपाय आहे. आल्याचं सेवन हा रामबाण उपाय आहे. रोज दोन ग्रॅम आलं दोन वेळा खाल्ल्याने खाण्याने आर्थरायटिसचा त्रास कमी होतो. नुकत्याच झालेल्या वैद्यकीय संशोधनात आढळलं आढळलं खूप आणि सलादबरोबर आल्याचं सेवन करणं हे आर्थरायटिसच्या समस्येत उत्तम असते. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.